नमस्कार मित्रांनो, आज फेब्रुवारी महिन्याची 4 तारीख. हळदीची स्थिती पाहू शकता. हळद जवळपास 30% बसत आहे. तर आपण आता शेवटचं पाण्याकडे चाललो आहे. शेवटचं पाणी देणार आहे, दिलं आहे. ते आता शेवटचं पोटॅशियम सोनाईट सोडणार आहे, जेणेकरून हळद बसण्यास लवकर मदत होईल आणि राहिलेले कंद वगैरे वाढेल. त्याच्यामुळे आपण पोटॅशियम सोनाईट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हळदाच्या कंदांची स्थिती पाहता सध्या हळदीला थोडं थोडं पाणी दिलेलं आहे, तर कंदांची स्थिती अशी झालेली आहे. तर हळदीला आपण सतत व्हिडिओ बनवत असतो, तर त्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. थोडं थोडं पाणी दिलेलं आहे, जेणेकरून भुसभुशीत जमीन राहावं, हे आपला एक उद्देश आहे. आणि आता 30% हळद बसायला सुरुवात झालेली आहे, हे मला सांगायचं होतं. तर बघू शकता हळदीची स्थिती अशी आहे. आणि आता एकंदरीत 1 ते 1.5 महिन्यामध्ये हळद काढण्यासाठी आपल्याला आता सुरुवात करावी लागते. तर दिवसेंदिवस हळद ही पूर्ण रस बसणारच आहे. बसल्यानंतर ते आपण त्याला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलचं ताजे अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ बनवत असतो, तर तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा. लाईक केल्यानंतर आपल्याला जास्त हळदीविषयीचे व्हिडिओ लवकरात लवकर आपल्याला मिळतील. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर बिलकुल सबस्क्राईब करा. तर पूर्णतः हळद बसेल असं एक तुम्हाला उदाहरण दाखवतो की जे टोटल हळद बसली आणि त्याच्यापासून ते काढण्यास योग्य राहील, हे असं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता, ही जी हळद आहे ना, ही पूर्ण हळद बसलेली आहे, हे पूर्ण हळद बसलेली आहे. तर याला काढल्यास योग्य झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं बेणं भेसळ झालं असेल तर बघू शकता, ही हळद काढण्याच्या लायकीची झालेली आहे. ही पण हळद आता पूर्ण बसलेली आहे. बघू शकता, हे जे हळद बसलेले आहेत ते काढण्यास योग्य झालेले आहे. हे बघू शकता, पूर्ण हळद बसलेली, अशी पूर्ण हळद बसलेली आहे. असे कंद असतात आणि याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात कुरकुमींचं प्रमाण वगैरे याच्यामध्ये असतं. तर बघू शकतो, आम्ही आता काहीतरी कुदळ वगैरे आणतो आणि तुम्हाला दाखवतो. बघू शकता मित्रांनो, आपण याच्या सहाय्याने काढण्याचा प्रयत्न करत आहोत.
हे आता पूर्णतः हळद बसलेली आहे, एकदम कडेला हळद होती ही. राहिलं सायलेलं छोटं मोठं बेणं आपण याला हे केलं होतं. खडकाळ जमीन आहे, बघू शकता. तर ही पूर्ण आता हळद रेडी पोझिशनमध्ये आहे, पूर्ण हे बसली होती. तर आता थोडंसं बेनबेसळ झाल्यामुळं बघू शकता, हे पण तीच कंडिशन आहे, एकदम कडेला हळद आहे, एकदम याला फारसं काय अन्नद्रव्य भेटलं न भेटेल याचं काही आपल्याला आयडिया नाही आहे. ते मोडत आहे बघा. हे इथे आपण विहिरीचं माती वगैरे टाकलेलं होतं, इथं हवा वगैरे जास्त प्रमाणात फिरल्या आणि इथं त्याचं प्रमाण जास्त आहे. ते पूर्ण काढतो आणि तुम्हाला दाखवतो. तर बेने भेसळ झालं होतं, छोट्या खाण्याचं बेणं होतं हे. तर अशा प्रकारे गंडा तयार झालेला आहे याचा, बघू शकता. ही हळद काढण्यासाठी आलेली आहे. सर्वात हे बघू शकता, एकदम छोटे छोटे आपण बेणं इथे केलं होतं. तर अशा प्रकारे ही हळद आहे, ही काढण्याच्या लायकीची होती. इथे भरपूर प्रमाणात पाणी होतं, साधारणतः घुटण्या इतकं नेहमी पाणी असायचं, त्याच्यामुळे याची ग्रोथ पाहिजे तेवढी झालेली नाही. एवढ्या खोलवर याच्या मुळ्या गेलेल्या आहेत, ते आपल्याला थोडंसं लक्षात घ्यावं लागतं. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गोटे वगैरे आहेत, बघू शकता. गोटे असल्यामुळे याची फार काही ग्रोथ झाली नाही, मात्र याच्यामध्ये सड वगैरे काही नाही आहे दिसत आहे हळदीची. बघा, हे पूर्णतः बसलेली हळद, त्याची स्थिती अशी आहे. बाकीच्या हे बघू शकता, याच्यामध्ये गोटे भरपूर प्रमाणात आहेत. तर पूर्ण बसलेली हळद अशी असते. उत्पन्नात कमी जास्त होऊ शकते, पण हळदीची आज साधारणतः 5 तारीख आहे. 5 तारखेच्या आसपास ही हळदीची स्थिती अशी आहे. एकदम मोठे कंद आहेत, बघू शकता. हे कंदाला माती आड करणं गरजेचं आहे. खडकाळ जमीन आहे, त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेम आहेत. बघू शकता, इथे आपण पाहणार आहे. तर अशी कंदांची अवस्था आहे. व्हिजिटिव्ह ग्रोथ चांगली आहे. याला शेवटचं पाणी आपण देणार आहोत. एकदम परिस्थिती आहे. पोटॅशियम सोनाईट आता आपल्याला द्यायचं आहे. हळद एकदम उत्तम स्थितीमध्ये आहे. तर बघू शकताय, हे पूर्णतः हळद बसलेली आहे आणि असे बसलेल्या हळदीतील कंद एकदम असे उपटून येतात. हे बघू शकता, हे रेडी टू पोझिशनमध्ये आहे, काढण्यासाठी तयार झालेले आहे. हे थोडंसं बेणं आपण लहान एकदम शेवटीला टाकलं होतं, त्याच्यामुळे याची फारशी काही वाढ वगैरे काही झाली नाही. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या 2 मिनिटामध्ये किती व्हिडिओ व्हायरल होतो तो मी पाहणार आहे. लगेच मी चॅनलवर टाकणार आहे. धन्यवाद.